तर मुंबईतील पावसाचा आता शाळांना फटका बसल्याचं समोर येतंय. अनेक भागात शाळेत पाणी शिरलेलं आहे. तर मुंबईमध्ये सकाळपासूनच मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्याचाच फटका आता शाळांना बसल्याचं पाहायला मिळतंय. अनेक भागात शाळेत पाणी शिरल्याचं आपण पाहू शकतोय. आपण त्या संदर्भातली ही दृश्य पाहतोय. मुंबईतील पावसाचा हा शाळांना फटका बसल्याचं पाहायला मिळतंय.
गोष्ट अशी आहे की आज मुंबईतील सर्व शाळांना सुट्टी डिक्लेअर केलेली आहे आणि त्याच्याचबरोबर सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी दोन जिल्ह्यांना सुद्धा सुट्टी जाहीर केलेली आहे शाळांना. मुंबईमध्ये अनेक ठिकाणी जे पाणी साठलेलं होतं त्याचा आता निचरा व्हायला सुरुवात झालेली आहे. दोन ठिकाणी अद्याप पाणी आहे, ज्याच्यामध्ये सायन चुनाभट्टीला पाणी आहे आणि दुसरं LBS रोडला आहे. या दोन्ही ठिकाणी अधिकचे पंप लावायची व्यवस्था केलेली आहे, त्याच्यामुळे थोड्या वेळामध्ये हे सुद्धा क्लिअर होईल. ट्रेन साधारण 30 ते 40 मिनटं लेट धावत आहेत. काही तासामध्ये सगळी परिस्थिती आटोक्यात येईल.
तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजय माने, सध्या आपल्यासोबत आहेत. अजय, आपण पाहतोय मुंबईमध्ये सकाळपासूनच जोरदार पाऊस सुरू आहे आणि त्याचा फटका आता शाळांना बसल्याचं पाहायला मिळतंय. अनेक शाळांच्या भागांमध्ये पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय.
गौरी, खरं तर हा खरंच चिंतेची बाब आहे, कारण की मी सध्या ज्या ठिकाणी उभा आहे ती सुद्धा चेंबूरमधील एक शाळा आहे आणि त्या शाळेत सुद्धा गुडघ्या इतकं पाणी जे आहे ते शिरलेलं आहे. खरं तर काल रात्रीपासूनच, रात्री 1:30च्या सुमारापासूनच जोरदार मुसळधार पाऊस जो आहे तो मुंबईत सुरू झाला. त्यामुळे अनेक रस्ते जे आहेत ते खचले गेले, भरले गेले. मुंबईची तुंबई होताना पाहायला मिळाली, पण याचा फटका शाळांना सुद्धा पडलेला पाहायला मिळतो. पहिल्या सत्रातील शाळांना सुट्टी दिली होती, पण आता दुसऱ्या सत्रातील शाळांना सुद्धा सुट्टी दिल्याचं जाहीर केलेलं आहे. ही मुंबईतील चेंबूर येथील शाळेच्या बाहेरची ही संपूर्ण दृश्य जी आहे ती दाखवत आहे. आपण जर पाहिलं तर या शाळेच्या बाहेर पाणी भरलेलं आहे, पण शाळेच्या गेटच्या आत सुद्धा जी आहे ती संपूर्ण गुडघ्या इतकं पाणी जे आहे ते भरलेलं पाहायला मिळते. या ठिकाणी कामासाठी आलेल्या महिला सुद्धा आता याच पाण्याचा त्रासातून ज्या त्या शाळेमध्ये पोहोचलेल्या.
हो, नक्कीच अजय, आपण दृश्यांच्या माध्यमातून सुद्धा पाहू शकतो.
शाळेची वीज सुद्धा जी आहे ती गेलेली आपल्याला पाहायला.
खरं तर अनेक शाळांमध्ये हे पाणी शिरल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.